सांगा कुणाच नाव निघाल होतं तुम्हाला तुमच्या माहिती शपथ आहे बोला नाता नाथ गिरीश माझं नाव काय एकशे हो एक टक्के कमंड निवडून आम्ही मतदान भाजपलाच करू भाऊ भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू पण कार्यकर्त्यांनी तिथे जाते तिथं काय काय कोणता स्वाभिमान पुढे सांगा तुम्ही आल्यानंतर त्या सुधाकर लावलेला किंवा आम्ही काही एवढ्या काही एवढ्या जोरात नको बोला तुम्ही भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता मागे काय भाऊ दे भाऊ देण्याच्या शपथ घेऊन सांगा गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारी वाले कार्यकर्ते असतात कोण होते सांगा अरे ज्यांना खुर्च्या काढल्या आहोत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारी वाले कार्यकर्ते होते की नव्हते रे गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम आजच भेट द्या गांधी तीर्थ जैन हिल्स जळगाव अधिक माहितीसाठी डब्ल्यू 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 डॉट गांधी फाउंडेशन डॉट नेट वर विजिट करा